राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
दुर्गमतेचा शिक्का पुसण्यासाठी सज्ज झालेत पोलादपूर तालुक्यातील शेतकरी. अचंबित करणारी प्रगतशील शेतकरी पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांची शेतीतील कामे. शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी शेताच्या बांधावर जाऊन रायगड प्रेस क्लब माध्यमातून दिला जाणारा शेतीनिष्ठ प्रगतशील शेतकरी हा पुरस्कार यावर्षी पोलादपूर प्रेस क्लब तर्फे तालुक्यातील महाबळेश्वर ऑर्थरशीट पॉईंटच्या खाली वसलेल्या पोलादपूर तालुक्यातील सावित्री नदी तीरावरील पहिले गाव लहुळसे येथील हबप राघव विठोबा रिंगे यांची शेती गावापासून साधारणतः 2.5 किलोमीटर अंतरावर. भव्य दिव्य शेततलाव व आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात बारमाही पीक देणारे जातीचे आंबे, काजू, चिक्कू, 1000 हळद रोप लागवड तसेच आंतरपीक म्हणून मोठ्या प्रमाणात पालेभाज्या व फळेभाज्या यांचे पीक घेण्यात येते. तर शेतीनिष्ठ प्रगतशील शेतकरी पुरस्कार प्राप्त दुसरे शेतकरी काटेतळी येथील सुनील तुकाराम मोरे गावालगत जागेमध्ये जवळपास 500 कलमी आंब्यांची लागवड केली आहे. त्याचबरोबर आंतरपीक म्हणून फळेभाज्या व पालेभाज्या मोठ्या प्रमाणात घेतात व गोधन पालन करत असताना भाकड गुरांचे देखील संगोपन करत असतात. आता त्यांच्या गोशाळेत 50 पेक्षा जास्त गोधन आहेत. अशा प्रकारे मेहनत घेऊन तालुक्यात शेती व जागेचा उपयोग करून तसेच कृषी विभागाच्या योजनांचा लाभ घेऊन तालुक्यात चांगली आर्थिक उलाढाल करणारे शेतकरी वर्गाची संख्या वाढत आहे व शेती व्यवसायातून मिळणाऱ्या चांगल्या फायद्यामुळे भूमिपुत्रांचे पाय पुन्हा गावाकडे वळत आहेत. प्रातिनिधिक स्वरूपात दोन शेतकऱ्यांचा यावर्षी करण्यात आलेला गौरव अनेक शेतकऱ्यांना शेती व्यवसायात प्रोत्साहन देणारा ठरणार आहे. याच कार्यक्रमावेळी देवळे येथील पुरातन श्री महादेव मंदिरासभोवती प्रेस क्लबच्या माध्यमातून वृक्षारोपण करण्यात आले. झंझावात न्यूजसाठी संपादक सचिन मेहता, पोलादपूर.
तर पूर्ण आकडा देश शांत झाला होता, सगळे व्यवसाय धंदे बंद पडले होते. आणि त्याच्यातून मग आम्ही म्हटलं की बाबा माझ्याकडे काय जे मशिनरी आहे त्यातून काय करायला पाहिजे, म्हणून आमची जे कड्यामधल्या जमिनी होत्या त्यांना सरस केल्यात आणि त्याच्यामध्ये आम्ही आंबे लावायची सुरुवात केली. त्याच्या अगोदर आम्ही 10 वर्षापूर्वी एक 150 एक आंबे आम्ही लावलेले होते. आता माझ्याकडे टोटल 700 आंबे आहेत. 700 आंब्यांमध्ये जवळजवळ 200 ते 250 आंबे आमच्याकडे आता यायला सुरुवात झाली चांगल्या प्रतीचं. आणि आम्ही त्या आंब्यामध्ये पण तेच बघतोय की त्याला म्हणजे कुठलं तरी औषधं द्या आणि हे पिकवा आणि फलमोठी करा हे नाही, तर आंबे पण ऑर्गॅनिक असावेत. एकंदरीत जी जी शेती बनते, आता मी ह्या वर्षी एक 1.5-2 कोटीचं भात केले, त्या भातामध्ये माझ्या गायींचं जेवढं शेण आहे ना तेवढं शेण टाकून आपण ते करतोय. त्याच्यामध्ये कुठला युरिया वापरला नाही किंवा कुठल्या खताचा वापर करत नाही. की जे पूर्वीच्या प्रमाणामध्ये लोक असायचे आणि आता जे खताचा जो बाजार चाललेला आहे, युरिया असेल, उजला असेल, सुजला असेल, याच्यातून पण खतांमधून पण लोकांना हानिकारक असे रोग तयार होत आहेत. तर ते रोग नसावेत आणि आयुर्वेदिक आणि ऑर्गॅनिक ज्या ज्या गोष्टी आहेत त्या मिळाव्यात, त्यासाठी आम्ही भात शेती पण केलेली आहे. मी आता इथे समोर इथे आम्ही टोमॅटो लावलेत, मिरची लावले, कोथिंबीर लावले, वांगी आहेत. आता तुम्ही गेलात तर आता माहिती पडतं, हे संपूर्ण शेणावरती आपण तयार करतोय. कुठल्याही पद्धतीचा आपण खत वापरत नाही आणि खताचा वापर करायचाच नाही. मी तर सगळ्यांना आव्हान करतो. इथे शेजारी एक तलाव तयार केले, ह्या तलावाचं पाणी मला वर्षाच्या 12 महिने माझे आंबे आहेत त्यांनाही मिळतं, माझे गुरं आहेत, माझी गायी आहेत, त्यांचंही त्याच्यामधून संगोपन होतं. अशा पद्धतीचं जवळजवळ 25 फूट खोल आहे, वर्षभर पाणी मला पुरतं. अशा पद्धतीचा आपण इथे एक छोटासा गायींच्या सेवेसाठी हे केलेलं सर्व मग भाजीपाला असेल किंवा गायींचं गवत लावलं आहे. यावर्षी सर आपण 2.5 एकर जमीनमध्ये मका, ज्वारी आणि कडवल ही आपण लावलं होतं. उन्हाळी शेतीमध्ये उन्हाळी लावलं होतं, कारण काय गायींना जर हिरवा चारा भेटायला पाहिजे तर तो मिळत नाही. परंतु माझं पलीकडे एक क्वारी असल्यामुळे तिथं मी 50 फूट खोलचा असा एक एकरभर एरियामध्ये तलाव आहे, तिथे मी लावलं आहे. यावर्षी मी तिथून सर्व इकडे ह्या गुरांसाठी लागणारं सर्व जो काय कडवल मका बिका लागत होता ते सर्व चारा आपण तिथनं उपलब्ध करून इकडे आणत होतो आणि आणतोय. म्हणजे इथे समोर एक बुलेट 4G सारखं आपण गवत लावले.
धन्यवाद.
ओरिजिनल सोर्स आहे.
नमस्कार, माझं नाव विजय गंगाराम रिंगे. मी ह्या गावचा रहिवासी आहे. दहावी झाल्यानंतर मी मुंबईला नोकरीसाठी गेलेलो. मुंबईमध्ये मी चांगल्या नोकरीवरती होतो, चांगल्या पोस्टवरती होतो. पण लॉकडाऊनच्या काळामध्ये झालेली जी फरकत आहे आपण ती सगळ्यांनाच माहिती आहे. शेतीच्या माध्यमातून कमाई करू शकतो याचा मला अनुभव आला त्यावेळेस. आणि मी लॉकडाऊनला गावाला आलो. त्याचबरोबर माझ्यासोबत असणारे राघोबा रिंगे, योगेश शेटरिंगे यांनीसुद्धा मला सहकार्य केलं आणि आम्ही हा सगळा शेतीच्या कामासाठी सुरुवात केली. लॉकडाऊनमध्ये आम्ही पहिलं शेततळं निर्माण केलं. शेततळ्याच्या माध्यमातून आम्ही 350 आंब्यांची लागवड केलेली आहे. त्यामध्ये 8 प्रकारच्या आंब्यांच्या जाती आम्ही लागवड केली. त्याचबरोबर नारळी लागवड केलेली आहे, लिंबू, काजू अशी आम्ही फळपिके घेतले. त्याचबरोबर आम्ही हळद पीक हे आमचं मुख्य पीक आहे. म्हणजे आंबा बागेमध्ये आंतरपीक म्हणून आम्ही हळद घेतो. सुरुवातीला आम्ही भुईमुग, मका, मल्टी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची मिश्र पिकं आम्ही घेतो.
तुम्ही चंदन
आपली तशी पारंपरिक पद्धतीने आतापर्यंत केली जात होती, पण आधुनिक पद्धतीने शेती करावी या अनुषंगानं जसं एक नोकरी झाल्यानंतर आपल्याला राजीनामा भेटतो, तसा शेतकऱ्यासाठी राजीनामा हा काही नसतो. त्यामुळे चंदन हे पीक असं आहे की जे एक उतरत्या काळामध्ये एक FD किंवा राजीनामा म्हणून ते आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊ शकतं. या अनुषंगाने आम्ही चंदन शेतीकडे वळायचं ठरवलं.
कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.